आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. शिंदेंनी भ्रष्टाचाराचे किती पैसे खाल्ले विचारा, BJP MLA कडून सीएमच्या राजीनाम्याची मागणी. कल्याण पूर्व मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप केले आहेत. अगदी आपले कोट्यवधी रुपये एकनाथ शिंदेकडे असल्याच्या दाव्यापासून ते शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा घेण्याची मागणी गणपत गायकवाड यांनी केली आहे. भाजपा आणि शिंदे गटाची राज्यात युती असतानाच दोन्ही गटातील नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये थेट गोळीबार करण्यापर्यंत वाद झाल्याने राज्यभरामध्ये या घटनेची चर्चा आहे. गोळीबार आपणच केल्याची कबुली दिल्यानंतर आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यात गुन्हेगारी पसरवत असल्याचा आरोप केला आहे. पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली, माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्तीने कब्जा केला, मला मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली, असं गणपत गायकवाड यांनी म्हटलं आहे. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले, एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगाराचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला आज एकनाथ शिंदेंनी गुन्हेगार बनवलं आहे, असं म्हणत थेट मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. तुमची युती आहे असं म्हणत आमदार गायकवाड यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला असता प्रश्न पूर्ण होण्याआधीच शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांशी गद्दारी केली आहे, ते भाजप बरोबरही गद्दारी करणार आहेत, असं गणपत गायकवाड म्हणाले आहेत. शिंदेंनी माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली आहे. एकनाथ शिंदेकडे माझे करोडो रुपये बाकी आहे. शिंदे साहेब देवाला मानत असतील तर त्यांनी शपथ घेऊन सांगावं की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत. गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा गणपत गायकवाड विरुद्धच काम करत आहे, असं आमदार गणपत गायकवाड यांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदेंनी दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलं आहे, असंही गायकवाड म्हणाले. मी वरिष्ठांना बऱ्याचदा सांगितलं होतं की हे लोक वारंवार माझा अपमान करतात, माझा निधी वापरला जातो, त्या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे जबरदस्तीने स्वतःचे बोर्ड लावतात. मी वेळोवेळी सांगितलं आहे, मी ज्या ज्या ठिकाणी राज्य शासनाचा निधी आणला त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेंनी आपले बोर्ड लावले, माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. एकनाथ शिंदेंनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे खाल्ले हे त्यांनी सांगावे, असंही गणपत गायकवाड यांनी म्हटलं आहे.